कोण मेसेज टाक, मेसेज थोडंसं लागून.
यानंतर यानंतर बाजार समितीचे सचिव माननीय गोविंदराव आंधळे यांचाही स्वागत होईल. मी सतीश मुजमुले यांना विनंती करतो की त्यांचं स्वागत होईल. महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ.
आणि तुम्ही जिल्हा अध्यक्ष
घ्या ना. एक प्रातिनिधिक पत्रकाराचा सत्कार म्हणून विनायकराव जाधव यांचा या ठिकाणी सत्कार एजसभाई करतील.
आपल्या
हे करा, एक प्रातिनिधिक सगळे. हा घ्या, जिल्हाध्यक्ष.
जिल्हा अध्यक्ष.
ही संघटना पूर्ण महाराष्ट्रामध्ये काम करते आणि या संघटनेच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये मोठमोठ्या दवाखान्यामध्ये देखील रुग्णांना सेवा दिली जाते, सामाजिक उपक्रम राबवले जातात, गरजूंना जे आहे शक्य ती मदत केली जाते. आणि ह्या संघटनेची शाखा आपण वडवणीमध्ये या ठिकाणी निर्माण केलेली आहे. वडवणी तालुक्यातील सर्व पत्रकार आपण सर्वजण पाहता, दादांना माहिती आहे, कारण दादांचं सुद्धा मार्गदर्शन वेळोवेळी असतं. वडवणी तालुक्यातील जे काही सामाजिक प्रश्न आहेत, वडवणी तालुक्यातील जे काही शेतकरी, शेतमजूर, माता भगिनीचे प्रश्न असतील, हे प्रश्न सोडविण्यासाठी वेळोवेळी पत्रकार मंडळी ही आपली भूमिका पार पाडत असतात. विविध जे काल आता एक उदाहरण घ्यायचं झालं तर काल रस्त्याचा एक प्रश्न होता की त्या मोरवडच्या जवळ एक मोठा खड्डा आहे, तिथं प्रत्येक गाडी त्या खड्ड्यात आदळायची, अनेक अपघात झाले, पडले, पण ते खड्डा काही दुरुस्त होत नव्हता. चिंचोटी रस्ता एवढा खराब झाला की रोज कोणी ना कोणी पडतंय त्या रस्त्यावर. तो प्रश्न पत्रकारांनी हातात घेतला, तो खड्डा काल बुजून टाकला आणि हा प्रश्न सुद्धा काल तिथं जागरण गोंधळ घातला त्या रस्त्यावर. तर ते जागरण गोंधळ घातलं की लगेच सर्व अधिकारी आले आणि त्यांनी तत्काळ काम करायची भूमिका घेतलेली आहे. पत्रकाराच्या हातात दुसरं काही नसतं, कारण पत्रकार स्वतः जवळच काही देऊ शकत नाही, कारण पत्रकार काही कमाईचं असं काही मोठं साधन नाही, तो काही गुत्तेदार नसतो, त्याला त्याच्या उपजीविका ही त्याच्या कष्टातून त्याला भागवायची असते. आणि त्याच्यामुळे पत्रकाराकडून दुसरी अपेक्षा ही पूर्ण होणार नाही.
बसा.
पत्रकार पूर्ण आर्थिक मदत करू शकतो, पण पत्रकार एखाद्याला मदत कुठून मिळू शकते हे सांगू शकतो आणि ती मदत म्हणजे दाता आणि घेता या दोन्हीच्या मधला दुवा म्हणून पत्रकार काम करतो.
मोबाईल. मोबाईल.
देणाऱ्याचा आणि घेणाऱ्याचं ह्या दोघांचा समन्वय जोडणारा म्हणजे पत्रकार असतो. त्याच्यामुळं अनेक असे प्रश्न आहेत जे पत्रकारांनी सोडविण्याचा प्रयत्न केलेला आहे. मग ते रुग्ण असतील, दवाखान्यातल्या बऱ्याच गरजू लोकांनाही मदत करण्याची भूमिका पत्रकारांनी घेतलेली आहे आतापर्यंत. ज्या ज्या वेळेला पत्रकार एखादे उपक्रम राबवतील त्या त्या वेळेला दानशूर लोकांनी ज्यांच्यापाशी आहे त्यांनी जर काही मदत केली तर ती मदत गरजूपर्यंत जाऊ शकते.
तर माझ्या गावाने की जे दानशूर मंडळी असतील त्यांनी पत्रकाराला विचारलं पाहिजे की मला माझ्याजवळ एक पात्रता एक हजार रुपये काही द्यायची, तर तुम्हाला असं वाटत असेल की मी हजार रुपये कुठेतरी खर्चावा तर तुम्ही मला ती जागा दाखवा, तर नक्कीच पत्रकार ती जागा दाखवेल. म्हणजे गरजू लोक शोधण्याचं काम पत्रकार करत असतात. तर पत्रकारांच्या माध्यमातून बरेच गरजा सर्वसामान्य लोकांच्या पूर्ण होतात. आदरणीय केशवदादासारखे व्यक्तिमत्व आपल्या वडवणीत आहे. त्यांनी आतापर्यंत अनेक सामाजिक उपक्रम राबवले, अनेक गोरगरिबांचे लेकरं शिकवले आणि दुर्गम डोंगर भागातील लेकरांना शालेय शिक्षण, महाविद्यालय शिक्षण आणि पुढच्या काळात सुद्धा वेळोवेळी मदत करून अनेक लेकरांना त्यांनी त्यांच्या पायावर उभा करण्याचं काम केले. नक्कीच हे मोठं पुण्याचं काम त्यांच्या माध्यमातून घडलेले असं व्यक्तिमत्व आपल्या वडवणीत आहे आणि त्यांच्या माध्यमातून अशा सेवा घडत असल्यामुळे आपण या पुरस्कार वितरण सोहळ्याला सुद्धा त्यांना बोलवलेले. आज हा उपक्रम ठेवून या भागातील ज्या काही माता माऊल्या आहेत, कारण आज जागतिक महिला दिन आहे, महिलांचं कर्तृत्व, महिलांचा संघर्ष, महिलांच्या जीवनामध्ये किती मोठ्या अडचणी असतात आणि ह्या अडचणीवर मात करून महिला पुढे चालत असते. महिला ही पुरुषांचा आधार असते. ती त्याच्या घर सांभाळून, लेकर सांभाळून आपल्या पतीला मोठा आधार देण्याचं काम करते आणि त्यामुळं त्यामुळं या महिलांचा सन्मान होणं गरजेचं आहे. तसं पाहता महिलांचा सन्मान करण्याजोगे अनेक महिला आहेत, पण आपण सगळ्या महिलांचा सन्मान करू शकतो का? सगळ्या महिलांपर्यंत आपण पोहोचू शकतो का? नाही. प्रातिनिधिक स्वरूपामध्ये आपण काही महिलांचा आज जागतिक महिला दिनाच्या निमित्तानं या ठिकाणी सन्मान करण्याचं ठरवलेलं आहे आणि आज महिलांना या ठिक या ठिकाणी आपल्या माता माऊलीला इथं बोलवले, त्यांचा सन्मान या ठिकाणी मान्यवरांच्या हस्ते आज होतोय. या कार्यक्रमासाठी आपल्याला मान्यवर मंडळी लाभले आमचे संभाजी तात्या शिंदे यांच्या मागं धावपळ आहे. आज दादांचा कार्यक्रम आहे आणि ते धावपळीतून त्यांनी आज वेळ काढला इथं. खरं तर त्यांचं मी धन्यवाद व्यक्त करतो. आम्हाला तर भरोसाच नसतो तात्या येऊच तर, पण दादा म्हणले फोन लावा म्हणले, येतील म्हणले, म्हणून आम्ही पुन्हा दहा मिनिटं थांबलो आणि तात्या आले. त्यामुळे कार्यक्रमाची शोभा वाढली. खरंच असं वेळोवेळी जे काही सामाजिक उपक्रम असतील त्याला वेळ द्यायला पाहिजे. असे कार्यक्रम आम्ही इथून पुढे राबवणार आहोत. अनेक सामाजिक उपक्रम आम्ही इथून मागं घेतलेले. हागणदारी मुक्त गाव केलं आम्ही, धस सरांनी यांच्या मार्गदर्शनाखाली चार गावच्या लोकांना आम्ही राष्ट्रपती पुरस्कार मिळवून दिलेले. आजच्या काळात नाही, ज्या काळामध्ये पाच गावच्या. हे मधुकरराव धस यांची मेहनत आहे सगळी. आम्ही पत्रकार लोक फक्त चांगल्या कामाच्या मागे असतो, आम्हाला काही अपेक्षा नाही. आम्हाला कोणी चहा बी नाही पाडला तरी चालेल, फक्त आम्हाला या म्हणून आम्ही आमच्या स्वतःच्या गाडीत पेट्रोल आमचं टाकणार आणि आम्ही तिथं हजर होणार. आम्हाला पार्टी देण्याची गरज नाही, आम्हाला पाजायची गरज नाही, कारण आम्ही कोणी पितही नाही, बरोबर आहे का? खाताय ना, आम्हाला पार्टी नको, पण आम्हाला फक्त काय चांगल्या कामाला बोलवा, आमची विनंती असते कोणाला. जिथं चांगलं आहे तिथं आम्हाला बोलवा, आम्ही तिथं आमच्या खर्चाने येऊ. तसं धस सरनी आम्हाला वेळोवेळी बोलवलं आणि पाच गावांना राष्ट्रपतीच्या हस्ते पुरस्कार मिळवून दिला. हे काय सोपी गोष्ट नाही. आज मोदी साहेब संडास स्वरूपला बारा हजार रुपये अनुदान देतात, तरी लोक शौचालय बांधत नाहीत. जुन्या शौचालयाचा फोटो काढतात आणि बारा हजार रुपये देतात. त्या काळामध्ये एक रुपया बी निधी नव्हता.
इकडं बघा.
चरणी नतमस्तक होऊन, सावित्रीबाई फुले यांच्या चरणी नतमस्तक होऊन महिला दिनाचा सन्मान करण्यासाठी आज महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाच्या माध्यमातून जागतिक महिला दिन सोहळा आपल्या माध्यमातून पत्रकार संघाने निर्णय घेतला आणि जे शेतकऱ्याचं कणा आहे, शेतकऱ्यांचं दालन आहे, त्या ठिकाणी आपल्याला इथे या ठिकाणी दालन संपादक त्या सभापती या ठिकाणी आपल्याला इथं कार्यक्रम घेण्याचा एक उपक्रम राबवून दिला, त्याबद्दल त्यांचे आभार.
हा, निघाले पाच दहा मिनिटामध्ये. देवगत सांग ना.
या ठिकाणी आपल्याला कार्यक्रमाला उपस्थित चौसाळा मतदारसंघाचे माजी आमदार केशवदादा आंधळे साहेब, या ठिकाणी धस सर आणि सर्व पत्रकार संघाचे प्रतिनिधी आणि सर्व माता भगिनी की आज सन्मान करण्याचा दिवस आहे आणि मग आदर सन्मान करण्यासाठी आम्ही मुळातच त्या विचाराला आमची बांधिलकी आहेच, कारण पहिल्यापासून आम्ही महिलांचा सन्मान करण्याचा आमचा पहिल्यापासून त्या गोष्टीचा बाणा आहे, आम्ही सन्मान करत असतो. आणि ज्या ठिकाणी महिलेने एखादी गोष्ट एक भाऊ म्हणून आपल्याला सांगण्याचा प्रयत्न केला पाहिजे, ती हिंमत केली पाहिजे. आणि आता धस सरांनी सांगितलं की महिलांनी स्वतः सक्षमपणाने त्या ठिकाणी एक झाशीच्या राणीसारखं वागलं पाहिजे, राहिलं पाहिजे. आणि आपल्या बी काही महिलांकडून सुद्धा एखादी गोष्ट चुकली किंवा त्या ठिकाणी आपल्याला तिला बोलता येत असेल किंवा बोलती होत नसेल तर तिच्यावर अन्याय होत असेल तर त्या ठिकाणी तुम्ही प्रखर विचाराच्या महिला या ठिकाणी उपलब्ध आहेत. तुम्ही त्या गोष्टीची म्हणजे सगळ्या गोष्टीची चौकशी करून त्या महिलेला न्याय देण्याचं काम तुम्ही केलं पाहिजे आणि तुम्ही सांगितल्याशिवाय समस्या आम्हाला कुठली गोष्ट करता येणार नाही. एक भाऊ म्हणून आज महिला दिनाचा तुमचा सगळ्यांचा सन्मान करून मी जास्त न बोलता एवढंच बोलतो. महिला दिनाच्या सगळ्यांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मंडळी आणि माझ्या माता भगिनी, आज जागतिक महिला दिन यानिमित्त आम्हाला महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबई यांच्या आमचे पत्रकार बंधू यांनी आज नारी शक्ती सन्मान हा पुरस्कार आणि मान सन्मान ठेवल्याबद्दल पत्रकारांचे सर्वांचे माझ्या बंधूंचे आभार आणि धन्यवाद. तर आज माझ्या माता भगिनींना जागतिक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मला बोलायचं भरपूर काही होतं, पण माझा कार्यक्रम बीडमध्ये असल्यामुळं मी थोडंसं दोन शब्दातच मन व्यक्त केलं आणि सर्वांना जागतिक महिला दिनाच्या शुभेच्छा देते आणि माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय भारत.
त्यांना सप्रेम नमस्कार. आदरणीय आमच्या तालुका प्रमुख त्यांना सुद्धा जय महाराष्ट्र करते आणि पत्रकार बांधवांना सुद्धा या ठिकाणी सर्वांना नमस्कार करते. आणि पत्रकार हे मला वेळोवेळी सह सहकार्य करते, ते त्यामुळं प्रथम जास्त करून त्यांना मी पत्रकारांना मनापासून अभिनंदन करते. तसेच माझ्या माता भगिनी या ठिकाणी बसलेले आहेत आणि त्यांना सुद्धा माझ्या स सर्वांना नमस्कार करते. आज महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबई यांच्यातर्फे हा छोटासा छोटासा न म्हणता खूप महिलांसाठी मोठा आहे, त्यामुळं त्यांचं मी आभार मानते आणि एवढं बोलून माझं दोन शब्द संपवते.
आदरणीय दादा सभापती संवाददाता विनायक पांगुळे साहेब, सर्व पत्रकार बंधूंनो आणि भगिनींनो, खरं तर जागतिक महिला दिन आपण आठ मार्च दररोज साजरा करत असताना आपण आठ मार्च दोन हजार चौदाला सिंधुताई सपकाळांना पण आपण बोलून बोलून मोठा कार्यक्रम घेतला होता. महिला प्रत्येक क्षेत्रात प्रगती करत असताना आज म्हणजे
अजून तिथं बोला पुन्हा.
बोलले.
हॅलो.
मार्केट कमिटीमध्ये. धन्यवाद.